आता आपण मसाला करून घेणार आहोत. एक मोठा कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, एक अर्धी वाटीला पण कमीच आहे, तीळ घेतलेले आहेत 3 चमचे, कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि आलं घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरला पाणी घालून याची पेस्ट करून घेणार आहोत. मसाला आपला वाटून झालेला आहे, आता हा काढून घेते. आता आपल्याला मसाल्याच्या भांड्यामध्येच आपल्याला हे मूग, लसूण, आलं आणि 4 मिरच्या हे सगळं यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला जिरं पण घालायचं आहे. एक अर्धा चमचा आपल्याला कच्चे जिरे घालायचे आहेत. आणि हे सगळं आता पाणी घालून याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. पाणी जसं लागेल तसंच घालायचं आहे, जास्त एकदम पातळ करायचं नाही आहे आपल्याला मिश्रण. ते पाणी घालून मी वाटून घेते. या मिश्रणामध्ये आपल्याला हळद घालायची आहे पाव चमचा आणि हिंग थोडा, एक चिमूटभर हिंग घातलेला आहे. तर आता आपण थोडंसं पाणी घालून अजून याला फिरून घेणार आहोत. हे मिश्रण आपलं झालेलं आहे बारीक करून. जे आपण ताटामध्ये ढोकळा वगैरे लावतो ना, त्या ताटाला आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण सगळे यामध्ये ओतायचं आहे. एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे, पण मीठ सांगायचं मी विसरून गेले तुम्हाला, तर मीठसुद्धा घालायचं आहे. हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, एक 10 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायचं आहे याला. इकडं वाफ द्यायला ठेवलेलं आहे. याच्यावर आता आपण घालायचं आहे ताट. थोडं जड काहीतरी वर ठेवायचं आहे, तर खलबत्ता ठेवणार आहे मी. आता हे दुसरीकडे शिफ्ट करते आणि इकडं आता मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं, मोहरी, हिंग, जो मसाला आपल्याला खोबऱ्याचा वाटलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर मसाला परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे धना पावडर, एक चमचा मी घातलेला आहे, छोट्या चमचाने घातलेला आहे. तर हा एक चमचा मी घातलेला आहे धना पावडर. आता यामध्येच आपल्याला हळद घालायची आहे थोडी, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडंसं पाणी घालणार आहे. हे मगाशी आपण मिक्सरला जे बारीक केलेलं आहे त्यामध्येच घालणार आहे पाणी. ते मुगाचं मिश्रणसुद्धा आपलं उकळून झालेलं आहे. आता हे गार करून घेऊया. आपण जो रस्सा केलेला आहे त्यालासुद्धा उकळी आलेली होती, ते बंद करून ठेवला मी गॅस. आता हे गार करून आपण नंतर त्याचे कट करणार आहोत, वड्या पाडणार आहोत. वड्या मी आता कट करून घेतलेल्या आहेत, छान झालेलं ते बघा. तर ह्या आता आपण आमटीमध्ये सोडणार आहोत. तुम्ही अशासुद्धा फ्राय करून खाऊ शकता. आता गॅस बंद करते. वरून घालायची थोडीशी कोथिंबीर. तर ही मी डब्यासाठी केलेली आहे भाजी. तर नक्की माझी रेसिपी करून बघा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली रेसिपी ती मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.